आई हक्का मारी लवे साल दे बसाला. आई हक्का मारी लवे साल दे बसाला.
नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णा पाटील स्वागत करतो आपलं samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे ना हळदीला आलो आहे, तर हळदी कोणाच्याच सांगतो. उद्या लग्न आहे, तर नागावमध्ये हळदी आहेत, नाईकाळी नागावमध्ये. तर लवेशच्या हळदी आहेत. हां, लवेश नागावमध्ये राहतो नाईकाळीत. तो कोण आहे तर माझ्या बहिणीचा मुलगा, म्हणजे माझी आत्ते बहीण आहे ना संगीताताई, तिचा मुलगा. हां, तर लवेशची मिसेस कुठली आहे, होणारी बायको कुठली आहे, थळची आहे, थळपालती समृद्धी. हां, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. तर आज मस्त आहे की हल्दी एन्जॉय करा. आणि गारगार वारा सुटला आहे. अलिबागचं निसर्ग सौंदर्य आहे बघा, मस्त आहे की वाडी, नारळी फोपलीची वाडी आहे. हां, तर अलिबाग बघून तुम्हाला नेहमी वाटत असेल की असं शांततेचं जीवन जगायला पाहिजे, आपण पण रिलॅक्स करायला अलिबागला कधीतरी यायला पाहिजे, असं तुम्हाला पण वाटत असेल. जर तुम्हाला वाटत असेल की अलिबागमध्ये येऊन राहायला पाहिजे, एक दोन दिवस रिलॅक्स करायला पाहिजे, तर आपल्याकडे स्टे ऑप्शन बरेच असतात. ओके, तर कुठे राहायचं ना तुम्हाला प्रश्न पडणार नाही, कारण का आपली जी वेबसाईट आहे dialalibag.com ही फक्त अलिबागसाठीच आहे. अलिबागला कधी पण यायचं आहे तुम्हाला, पहिलं नाव असेल dialalibag.com, गुगलला टाका dialalibag.com किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्याला क्लिक करा. तुम्हाला पाहिजे तसे तुमच्या बजेटनुसार ऑप्शन्स मिळतील स्टेचे. ओके, म्हणजे एकदम लोपासून एकदम हायपर्यंत तुमच्या बजेटनुसार. आणि डायरेक्ट कस्टमर म्हणजे तुमचा कॉन्टॅक्ट डायरेक्ट ओनरशी होणार, रिसॉर्ट ओनरशी. विला असू दे, रिसॉर्ट असू दे, सगळे आपल्याकडे ऑप्शन अवेलेबल आहेत. नो कमिशन, एक रुपयाचा पण कोणाला कमिशन द्यायचं नाही. बिंदास जा dialalibag.com. घराच्या बाजूची वाडी. अलिबाग म्हटलं ना की निसर्ग सौंदर्य पहिल्या डोळ्यासमोर येतं. मस्त आहे की नारळी फोपलीची बाग आहे, आम्ही वाडी बोलतो. अगदी घराच्या बाजूलाच, म्हणजे लग्नाच्या मांडवाच्या बाजूलाच. हे बघा, आणि शांत वाटतं एकदम. आणि लगेच इकडे हा लग्नाचा मांडव. तुम्हाला काय दाखवतो बघा, तिकडे बघा झाड हलतंय. का हलतंय तर हे बघा वांद्र आलीत. हुप हुप, ते बघा बघतोय, हुप. मग त्यांना खायला भेटत नाही ना, मग ते असे वाड्यांमध्ये येतात, काय असेल ते खायला. तर तिकडे चिंच आहे, चिंचेवर गेले. परत जे काय असेल ते खातात. आता आंबे आल्यावर आंबे, केळी असल्यावर ही बघा ही केळी, ही बघा ही केळी खायला येतील. असं सगळी झाडं आहेत वाडीमध्ये. फणस पण आहे. म्हणजे त्यांची काही चुकी नाही, प्राण्यांची काही चुकी नाही, खरं म्हणजे सगळं त्यांचंच आहे. <laughs> आपण त्याच्यावर अतिक्रमण केलं आहे. त्यांचं पण पोट आहे, त्यांना पण भरायला पाहिजे पोट, त्यामुळे येतात ते. हे नासधूस करतात बरीच, पण काय आपण पण समजून घ्यायला पाहिजे. बिचाऱ्यांना खायला भेटत नाही काय.
मस्त गार वारा सुटलाय. महिना आहे फेब्रुवारी. मला सुपारी भेटली. ही बघा, ही सुपारी. ह्याला फोडलं की आतमध्ये सुपारी असते. हे बघा, एवढ्या सुपाऱ्या पडल्यात, ही सुकलेली आहे. हे बघा, आता हे जे वाडी मालक असतील ते संध्याकाळी सुपारी गोळा करणार आणि ही विकणार व्यापाऱ्याला. आणि आता आपण हळदी कव्हर करू. हा, अक्षय पण आहे, सगळी सगळी नाते होती आता भेटतील तुम्हाला. आणि एकदम वेगळंच वातावरण असतं हळद असल्यावर, लग्न असल्यावर. चला भेटू आपण हळदीला आता. चला दाखवतो तुम्हाला मंडप वगैरे. हा बघा सुंदर असा मंडप.
मालनीचे मल्ल्यामधी, मालनीचे मल्ल्यामधी, मालनीचे मल्ल्यामधी,
कसं आहे माहित आहे, पहिल्यांदा 5 जणी हळद लावतात आतमध्ये घरामध्ये. तर ते आत्ता 5 जणी हळद लावतील, दाखवतो तुम्हाला लगेच.
जबर फुलेला मोगरा, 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 जबर फुलेला मोगरा.
बंधू हाय करा. नवऱ्याचे बाबा. इकडे हळदीची तयारी चालली आहे आता.
मिनलबाईचा पुतळाला वेशबाला
पारंपरिक वाद्य आहे.
मिलनबाईचा पुतळाला वेशबाला
पाहुणे मंडळी सगळे आले. अक्षय लागले कामाला. काय ग, चिवडा वाटते, चिवडा. हे घर आहे ताईचं. तू बघतोस व्हिडिओ.
गणपती देवानो तुम्ही वावे अवचिता एवजले लकारे एवढं सिद्धी जाऊ दे. गणपती देवानू तुम्ही वावे अवचित एवढ सिद्धी जाऊ दे. पलिभार तेला माय पलिभार तुपा दीपक जाऊ दे गावचे शंकराला. परिवार तेला बाय परिवार तुपा दीपक जाऊ दे गावचे शंकराला. शंकरा देवा तुम्ही वावे अवचित एवजले लकारे एवढा सिद्धी जाऊ दे. शंकरा देवा तुम्ही वावे अवचित एवजले एवढा सिद्धी जाऊ दे. बंदरी आले तारू हळदीचा सुवास सुटला. बंदरी आले तारू हळदीचा सुवास सुटला. बंदरी आले तारू हळदीचा सुवास सुटला. बंदरी आले तारू हळदीचा सुवास सुटला.
तू पण बोल. नाही.
बंदरी आले तारू हळदीचा सुवास सुटला.
ओजस,
बंदरी आले तारू हळदीचा सुवास सुटला.
ओजस,
बंदरी आले तारू हळदीचा सुवास सुटला. बंदरी आले तारू हळदीचा सुवास सुटला.
बाय. हळद लावायची आता,
बाबा मारी बसाला.
हळद लावायची ना?
बाबा मारी लवे दे बसाला. बाबा मारी लवे देवसाला. बाबा मारी लवे देवसाला. बाबा मारी लवे देवसाला. बाबा मारी लवे देवसाला.
फोटोग्राफर, ओ फोटोग्राफर, आमचं मार्केट डाऊन कराल.
एवढा वेल एवढा पर तुला कुठं लागला. एवढा वेल एवढा पर तुला कुठं लागला. एवढा वेल एवढा पर तुला कुठे लागला.
माझ पण छान आलं.
एवढा वेल एवढा पार तुला कुठे लागला?
सावकाश, पडेल पडेल पडेल.
आली बघचे मावशीची मी वाट पायी.
तन्मय, नवऱ्याची मावशी. हा सरिता का आणि ह्यांची ही जाऊ आहे. नाही, आपला जेव्हा कॅमेरा चालू होतो ना त्या सगळ्यांना वाटतं की आपल्या चॅनलवर सगळे यायला पाहिजेत, म्हणजे त्यांना वाटतं. तेव्हा का सगळ्या तिकडे उभ्या राहिल्यात फोटो काढायला, मी व्हिडिओ काढायला. कोण कोण व्हिडिओ बघतो आपले? हा, आता 5 जणींनी आतमध्ये हळद लावणं चालू आहे, त्यानंतर बाहेर येते, बरोबर ना? हा, जेव्हा लग्न असतं ना तेव्हा सगळ्यांची गडबड असते, म्हणजे काय ना काय ना काहीतरी काम चालूच असतं. हां, जोपर्यंत पूर्ण साखरपुडा, हळदी, लग्न, पूजा आणि गोंधळ होत नाही तोपर्यंत कोणाला आराम नसतो, असं आहे. तर अक्षू पण तिकडे वाढतं जेवायला, सगळ्या आपल्या बहिणी पण आल्यात, आता माई पण येईल, अपेक्षा ताई पण येईल. आणि बरेच दिवसांनी व्हिडिओ केला आहे मी पण, सॉरी. आणि रेग्युलर व्हिडिओ मला टाकायला जमत नाही, त्याबद्दल पहिलं सॉरी बोलतो. व्हिडिओ तुम्ही आवडीने बघता, कमेंट करता, नेहमी आम्हाला कमेंट वाचून खूप आनंद होतो आणि एनर्जी येते की वेगळी. हां, तर कधी कधी रिप्लाय द्यायला भेटत नाही कमेंटचा, त्याबद्दल सॉरी. हां, परत म्हणजे वेळ भेटतोच असं नाही, कारण का बरेच गडबड असते, कामावरून पण कधी लेट होतो, लवकर जायला लागतं, परत <laughs> असतात कामं अशीच. ओके, तर व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. भेटू पुढल्या वेळेत, तोपर्यंत हसत राहणे, आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. Bye bye.